नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता आठवीचा लोकसंख्येची घनता हा पाठ अभ्यासताना आपण गेल्या तासाला लोकसंख्येची घनता म्हणजे काय हे पाहिलं होतं. त्यानंतर हे घनता अभ्यासत असताना आपल्याला एक प्रयोगसुद्धा तिथं करायला सांगितलेला होता की दोन बाय दोन चौरसमध्ये पहिल्यांदा दोन मुलं उभारल्यानंतर जशी जशी त्याच्यामध्ये दोन दोन्ही संख्या वाढत जाऊ तसं आपल्याला लक्षात येतं की ज्यावेळेस हे दोघं होते त्यावेळेस तिथं त्या चौकोनामध्ये सहजपणे आपल्याला हालचाल करत होती, परंतु जशी जशी इथं संख्या वाढत गेली तशी तशी ती आपल्याला हालचाल करता येत नाही. म्हणजे अशा प्रकारची उत्तरं मुलांनीसुद्धा देऊ लागली की जसं जसं चौरसामध्ये दोन दोन्ही संख्या वाढत गेली तशी तशी हालचाल करायला मुलांना अडचण निर्माण निर्माण झाली. आणि या चौरसामध्ये अजून मुलं जर उभा करायची होती तर, तर ते शक्य नाही. की आपण हा प्रयोगसुद्धा पाहिला होता, त्याची उत्तरंसुद्धा तुम्हाला पाहिली होती. की मग हा प्रयोग करताना पाहताना काय वाटते ते सांगायचं होतं. तर आपण जर मुलांची संख्या वाढवतो तर त्याप्रमाणे तिथल्या जागेचं सुद्धा क्षेत्र वाढवणं फार गरजेचं आहे, कारण कमी जागेत जास्त जर लोक असतील तर ते दाटीवाटीनं राहतात. की आपण पाहिलं देशातील एकूण लोकसंख्या व देशाचे एकूण क्षेत्रफळ म्हणजे गुणोत्तर म्हणजे त्या देशाची लोकसंख्येची घनता होय, हे सूत्रसुद्धा आपण पाहिलं होतं. की लोकसंख्येच्या वितरणाचे विचार विच विवेचन करत असताना आपल्याला घनतेचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. तर आज आपण लिंग गुणोत्तर प्रमाण म्हणजे काय हे पाहणार आहोत. आता लोक गुणोत्तर प्रमाण म्हणजे काय, तर लोकसंख्येतील स्त्रियांचे पुरुषांच्या तुलनेत असलेले प्रमाण म्हणजे लिंग गुणोत्तर होय. म्हणजे जी लोकसंख्या आहे म्हणजे पुरुषाचं प्रमाण त्याच्यामध्ये त्याच्या तुलनेनं असलेलं स्त्रियांचं प्रमाण याच्या जे गुणोत्तर काढलं जातं त्याला लिंग गुणोत्तर असं म्हणतात. आता हे जे प्रमाण आहे ते दर हजारी या स्वरूपामध्ये सांगितलं जातं. म्हणजे दर हजार पुरुषामागे त्या देशामध्ये राज्यामध्ये किती स्त्रिया आहेत त्याच्यावरनं ते प्रमाण ठरवलं जातं. आता इथं आपल्याला जर आपण विचार केला, इथं केरळ या राज्याचं दिलेलं आहे आपल्याला, इथं ह्या राज्याचा विचार केला तर या राज्यामध्ये हरियाणा राज्याचा विचार केला तर ह्या राज्यामध्ये दर हजारी एक हजार पुरुषामागे म्हणजे सातशे एकोणऐंशी स्त्रिया आहेत. म्हणजे एक हजार जर तिथले पुरुष असतील तर त्याच्या पाठीमागे आठशे एकोणऐंशी स्त्रिया आहेत. म्हणजे तिथं प्रमाण कमी आहे स्त्रियांचं पुरुषांपेक्षा. आणि जर आपण केरळचा जर विचार केला, केरळ या राज्याचा, तर या राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर इथं जर आपण ह्या राज्याची संख्या पाहिलं तर दहाशे चौऱ्याऐंशी आहे. म्हणजे एक हजारापेक्षा म्हणजे एक हजार पुरुषांपेक्षा जास्त इथं चौऱ्याऐंशी स्त्रिया जास्त आहेत, म्हणजे इथं स्त्रियांचं प्रमाण जास्त आहे.
तर वेगवेगळ्या राज्यामध्ये असं वेगवेगळं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. काही ठिकाणी खूप कमी, काही ठिकाणी जास्त असं. म्हणजे लोकसंख्येची वेगवेगळ्या घटकाच्या आधारे विभागणी केली जाते. म्हणजे इतर घटकांपेक्षा लोकसंख्येची लिंगानुसार म्हणजे स्त्री आणि पुरुष अशी विभागणी ही सर्वात नैसर्गिक आणि सहजगत्या लक्षात येणारी विभागणी आहे. तर इतर घटकांपेक्षा जर लिंगानुसार जर आपण विभागणी केली तर साधी सोपी आहे. स्त्री आणि पुरुष म्हणजे अशी विभागणी आपण क करतो ती सहजपणे आपल्या लक्षात येण्यासारखी आहे. जर आपण इथं पाहिलं तर स्त्री आणि पुरुष अशा पद्धतीनं ही विभागणी आपण अगदी सहजपणे तिथं करू शकतो. की कोणत्याही प्रदेशातील लोकसंख्येत दोन्ही घटक सर्वसाधारणपणे समान प्रमाणात असणे हे लोकसंख्येचे संतुलन दर्शवते. म्हणजे कोणत्याही प्रदेशाचा जर आपण विचार केला, मग जगाच्या पाठीवरचा कोणताही प्रदेश असेल तर तिथं स्त्री आणि पुरुषाचं जे प्रमाण आहे ते सम सम असलं पाहिजे, सारखं असलं पाहिजे. ते कमी असता कामा नये किंवा जास्तही असता कामा नये. म्हणजे जर दोघांचं समप्रमाण असेल तर ते लोकसंख्येचं जे संतुलन आहे ते योग्य प्रमाणात आपल्याला दर्शवलेलं इथं पाहायला मिळतं आणि हे समप्रमाणात असणं खूप गरजेचं आहे. आता हे लिंग गुणोत्तर प्रमाण जे आहे ते काढत असताना कोणतं सूत्र वापरलं जातं? तर लिंग गुणोत्तर प्रमाण काढत असताना आपल्याला लिंग गुणोत्तर प्रमाण समजा काढायचं आहे तर इथं आपल्याला लिंग गुणोत्तर प्रमाण काढत असताना त्या प्रदेशातील पुरुषांची एकूण संख्या आणि स्त्रियांची एकूण संख्या ही आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे स्त्रियांची एकूण संख्या भागिले पुरुषांची एकूण संख्या हे हे जे आणि गुणिले इथं एक हजार. इथं तर तुम्हाला व्यवस्थित समजेल की इथं जे दिलेलं आहे की लिंग गुणोत्तर प्रमाण काढत असताना त्या प्रदेशातील पुरुषांची एकूण संख्या म्हणजे स्त्रियांची एकूण संख्या भागिले पुरुषांची एकूण संख्या गुणिले एक हजार. मग आपल्याला त्या प्रदेशाचं लिंग गुणोत्तर हे जे प्रमाण आहे ते आपण सहजासहजी काढू शकतो. आता इथं आपल्याला पुस्तकामध्ये एक स्तंभालेख दिलेले आहेत आणि चार पाच राज्य दिलेत आणि पाच राज्यातील ते लिंग गुणोत्तर प्रमाण दिलेलं आहे, वेगवेगळ्या राज्याचं दिलेलं आहे इथं आणि त्यानुसार आपल्याला प्रश्नांची उत्तर द्यायला सांगितले. जर आपण विचार विचार केला तर हरियाणा राज्याचं जे आहे ते लिंग गुणोत्तर प्रमाण सगळ्यात कमी आहे. तुम्ही जर इथं त्याची आकडेवारी आपण पाहिली तर आठशे एकोणऐंशी आहे. म्हणजे ह्या सगळ्या इतर राज्यापेक्षा याची संख्या कमी आहे आणि सगळ्यात जास्त जे आहे ते कुठं आहे तर आपण मगाशी विचार केला की केरळ राज्य, केरळ राज्यामध्ये जर विचार केला तर दहाशे चौऱ्याऐंशी आहे. म्हणजे सगळ्यात जास्त केरळ या राज्यामध्ये लिंग किंवा स्त्रियांची संख्या किंवा लिंग गुणोत्तर प्रमाण आहे आपण इथं असं म्हणू शकतो.
की आपण मगाशी पाहिलं कोणत्या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे, तर केरळ या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे. तर कोणत्या राज्यात कमी आहे, तर हरियाणा राज्यात कमी आहे. मग यावरून आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात लोकसंख्येचं संतुलन साधण्यासाठी की लिंग गुणोत्तरामध्ये जर आपण महाराष्ट्राची संख्या पाहिली, महाराष्ट्र राज्यामध्ये नऊशे एकोणतीस आहे. म्हणजे जर आपण इथं नऊशे एकोणतीसमध्ये एकाहत्तर जर अधिक केले, एकाहत्तर जर त्याच्यामध्ये वाढवले तर आपलं मग एक हजार प्रमाण जे संतुलित प्रमाण आहे ते इथं होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात लोकसंख्येचं संतुलन वाढण्यासाठी लिंग गुणोत्तरात एकाहत्तरनं वाढ होणं फार गरजेचं आहे. मग आपल्या इथं मग आपण महाराष्ट्रामध्ये जे लोकसंख्येचं संतुलन आहे ते आपण म्हणू शकतो. म्हणजे हा बदल पुरुषांच्या प्रमाणात स्त्रियांचं प्रमाण तिथं वाढवणं गरजेचं आहे. म्हणजे हा तिथं बदल होणं अपेक्षित आहे. की इथं जर पाहिलं की पुरुषांचे प्रमाण आणि स्त्रियांचं प्रमाण इथं जर आपण पाहिलं तर पुरुषांचं प्रमाण जास्त आणि स्त्रियांचं इथं कमी आहे. तर याची कारणं काय असू शकतात की बहिस्थलांतर, पुरुषांचं राज्याबाहेर, की जर आपण केरळचा राज्याचा विचार केला तर केरळमध्ये बऱ्याच व्यवसायासाठी वगैरे ब बाहेरच्या आखाती देशामध्ये केरळचे जे लोक आहेत ते बहिस्थलांतर झाले, इतर राज्यामध्ये ते गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे इथं स्त्रियांचं प्रमाण जास्त आहे आणि पुरुषांचं प्रमाण इथं कमी आहे. जर इथं तुम्हाला बघितलं तर या केरळ या राज्यातून इकडं किंवा ह्या दुसऱ्या आखाती देश जे आहेत या भागामध्ये पुरुष जे आहेत बहिस्थलांतर मोठ्या प्रमाणावरती झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे या राज्यामध्ये आपल्याला लोकसंख्या जास्त पाहायला मिळते. आणि इथं जे जे आपण पाहतो की लिंग गुणोत्तर जे प्रमा प्रमाण आहे हरियाणामध्ये सगळ्यात जास्त असलेलं आपल्या कमी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता हे जर एखाद्या प्रदेशामध्ये जर हे असमान लिंग गुणोत्तर असेल तर त्याचा समाजावरती काय परिणाम होत असतील? कारण जर आपण जर पाहिलं तर कौटुंबिक विविध कौटुंबिक आणि सामाजिक समस्यामध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळते की घरातील जी कामं आहेत त्याच्यामध्ये पुरुषांची मदत होत नाही किंवा मग त्याचा परिणाम काय होईल की कार्यालयातसुद्धा पुरुषांचेच वर्चस्व राहू शकतं. हे अशा पद्धतीचे सुद्धा एक परिणाम आपण तिथं सांगू शकतो. किंवा स्त्रियांमधील अत्याचार जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती वाढणार आहे. जरी संख्या कमी झाली तरी जर स्त्रियांची संख्या जर दिवसेंदिवस अशी कमी होत गेली तर स्त्रियांवर होणारे जे हे अत्याचार आहेत ते अत्याचारामध्ये नक्कीच वाढ होण्याची शक्यता सांगू शकतो. मग आता हे लिंग गुणोत्तर संतुलित राहण्यासाठी आपण काय उपाययोजना राबवू शकतो? मग कोणकोणत्या उपाययोजना आहेत बरं याच्यामध्ये? मग स्त्रियां समाजातील स्त्रियांमध्ये जर आपण पाहिलं की स्त्रियांच्या विरोधात जाणाऱ्या बऱ्याच अशा अंधश्रद्धा असतात, रूढी परंपरा असतात, तर त्यामध्ये बदल करणं फार गरजेचं आहे किंवा त्यामध्ये बदल करणं अपेक्षित आहे. की उदाहरणार्थ आपल्याकडे कसं असतं की स्त्रियांना एक दुय्यम वागणूक मिळते जर आपण पाहिलं, किंवा त्यांचं दुय्यम स्थान आहे की बऱ्याच अशा अंधश्रद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतात. तर तिथं ते प्रमाण कुठंतरी कमी होणं गरजेचं आहे. की आपण जर पाहिलं की त्याच्यामध्ये मग असे पडदा पद्धत असते किंवा मग स्त्रियांना दुर्बल समजलं जातं, तर ह्या ज्या रूढी आहेत तिथं आपण बंद केल्या पाहिजेत. त्यानंतर स्त्री शिक्षणाकडे आपण विशेष करून लक्ष दिलं पाहिजे की स्त्री शिक्षण हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण एक स्त्री स्त्री तर पूर्ण कुटुंब, कुटुंब शिकलं तर पूर्ण समाज आणि समाज तर पूर्ण देश, असं एक गणित आहे तिथं. त्यामुळं स्त्रियांच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष आपल्याला देणं गरजेचं आहे. की जर स्त्री अशिक्षित राहिली तर ती परावलंबी बनते, की दुसऱ्यावर अवलंबून जास्तीत जास्त राहते. त्यामुळं ती कोणत्याही दडपणाला बळी काढ पडता कामा नये. म्हणजे ती सक्ष तिचं स्त्रीचं काय झालं पाहिजे, सक्षमीकरण झालं पाहिजे. की इथं आपण जर पाहिलं, जर स्त्रियांना शिकलं तर असे कुठेही सही करायला सांगितली तर मग हे अशा पद्धतीने अंगठा वगैरे देतात. तर आजकाल बऱ्याच ठी आपण पाहतो की स्त्रियांचं सक्षमीकरण मांडलं आहे. किंवा आपली जी संस्कृती आहे ती पुरुषप्रधान संस्कृती आहे आणि याच्यामध्ये मुलगा असेल तर त्या मुलाला वारस मानलं जातं, मुलाला तिथं महत्त्व दिलं जातं आणि मग गर्भलिंग चिकित्सा करून मुलीचा गर्भ असल्यास तिचा नाश केला जातो. परंतु शासनाने या गर्भलिंग चिकित्सेवर बंदी आलेली आहे. अशी समाजामध्ये एक जनजागृती करू शकतो. स्त्रीचं सक्षमीकरण तिथं आपण अशा पद्धतीने करू शकतो की जरी अशी बंदी आणली तरी बऱ्याच छुप्या मार्गाने ही पद्धत केली जाते किंवा बऱ्याच मध्यंतरी प्रमाण होतं, परंतु आताही हे प्रमाण आपल्याला कुठंतरी कमी झालेलं पाहायला मिळतं. किंवा मग स्त्रिया सबल आणि सक्षम व्हायसाठी वेगवेगळ्या शासकीय योजना आपल्याला तिथं राबवाव्या लागतील. की बऱ्याच आपण जर पाहिलं बऱ्याच अशा योजना आहेत आपल्याला माहीत नसतात की मुलींसाठी खास करून या योजना मोठ्या प्रमाणावरती राबवण्यात शासन शासनाच्या फार योजना आहेत, त्याचा लाभ आपण निश्चितपणे घेतल्या पाहिजेत की त्याचासुद्धा आपण विचार केला पाहिजे. त्यानंतर स्त्रियांना कमी व्याजदरामध्ये उद्योग निर्मितीसाठी सहकार्य केलं पाहिजे. त्यानंतर जे घर किंवा जमीन असतं ते दोघांच्या नावावर किंवा नवरा किंवा बायकोच्या दोघांच्या नावावर म्हणजे संयुक्त दोघांची नोंदणी तिथं असणं गरजेचं आहे. म्हणजे जर स्त्रियांना एखादं उद्योग उभारायचा, व्यवसाय उभारायचा आहे तर त्यासाठी तिला एक कमी दरामध्ये व्याज उपलब्ध कमी दरामध्ये व्याजाच्या दरामध्ये देणं गरजेचं आहे. क कमी व्याजदर लावून त्यांना तिथं मदत केली पाहिजे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या आपण केल्या पाहिजेत. म्हणजे पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये जर असं असेल तर त्या शासनाने काय केलेलं आहे, ह्या गर्भलिंग चाचणीवरती काय केलेलं आहे, बंदी आणलेली आहे. तर आपण आज जे लिंग गुणोत्तर जे प्रमाण आहे ते कशा पद्धतीने काढलं जातं, त्यानंतर कोणत्या राज्यात कशा पद्धतीचं आहे, त्या असमान लिंग गुणोत्तर असेल तर समाजामध्ये त्याचे कोणते दुष्परिणाम पाहायला मिळतात आणि त्याच्यावरती मग शासन कोणते उपाययोजना राबवतं हे आपण आज पाहिलेलं आहे. तर आजच्या तासाला इथंच थांबूया, पुढच्या तासाला राहिलेला भाग अभ्यासूया.